आदरणीय नामदार श्री छगनरावजी भुजबळ साहेब यांचा आज चौऱ्याहत्तरवा वाढदिवस आहे. या निमित्ताने अखिल भारतीय महात्मा ज्योतिबा फुले जिल्हा शाखा उस्मानाबाद यांच्या वतीने आम्ही जि जिल्हा स्त्री रुग्णालय उस्मानाबाद येथे शंभर नवजात म, जन्म घेतलेल्या बालकांना उबदार किटचे वाटप केले आहे. या उबदार किटचं वैशिष्ट्य असं आहे की हे किट लहान मुलांसाठी अ, आरोग्यदायी आहे व आता येणारा हिवाळा दिवस आहे, त्या हिवाळ्यामध्ये या मुलांना, मुलींना ते थंडीपासून संरक्षण होईल या दृष्टीने आम्ही हा उपक्रम दरवर्षीच घेत असतो, याही वर्षी घेतलेला आहे. तसेच अ, तुरुंगाधिकारी, अ, होम क्वारंटाईन सेंटर, अ, जे कैदी आपले आहेत, होम क्वारंटाईन होतात चौदा दिवस या ठिकाणी या ठिकाणी आम्ही अ, कैद्यांसाठी गरम जेवण, अ, राहण्यासाठी हॉटपॉट दिलेले आहेत, चार हॉटपॉट दिलेले आहेत व टेलिव्हिजनचा एक सेट दिलेला आहे, जेणेकरून कर्मचारी वृंद किंवा कैदी यांना तो उपयोगी पडेल व त्यांना जेवण अ, गरम मिळेल. या दृष्टीने हा उपक्रम जिल्हा अ, समता परिषदेच्या वतीने जिल्ह्यात राबवलेला आहे.